सकल धनगर समाज बांधवांच्या वतीने सोमवारी अक्कलकोट येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात धनगर समाजाचा ST प्रवर्गात समावेश करून त्याची अंमलबजावणी करण्यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी शहरातील व तालुक्यातील धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. रास्ता रोको आंदोलनात मेंढ्या घेऊन मेंढपाळ बांधव सहभागी झाले होते. यावेळी तहसीलदार यांच्या वतीने उत्तर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, सुनील बंडगर, अविनाश मडिखांबे, रमेश पाटील, आनंद तानवडे, बाळासाहेब मोरे, मल्लिकार्जुन पाटील, आनंद बुक्कानुरे, सुनील कटारे, अशफाक बळोरगी, महेश जानकर, अनिल बर्वे, दत्तात्रय हिळ्ळी, सुभाष पुजारी, दत्तात्रय माडकर, सूर्यकांत बाचके, विठ्ठल खताळ, दाजी कोळेकर, संतोष शिंदे, महादेव निंबाळ, रेवणसिद्ध शेरी, रवी सलगरे, औदुंबर बंडगर, सैदप्पा इंगळे, अजय मुकणार, प्रकाश गडगडे, विजय पोतेनवरू यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर रास्ता रोको आंदोलनास माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, रिपाईचे तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, वंचित बहुजन आघाडीचे तालुका युवक अध्यक्ष शीलमणी बनसोडे, जिल्हा परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते आनंद तानवडे, युवा नेते रमेश पाटील, मनसेचे तालुका अध्यक्ष मल्लीनाथ पाटील, तळेवाड ग्रामपंचायत यांच्या वतीने पाठिंब्याचे लेखी पत्र दिले. रास्ता रोको आंदोलनावेळी बोलताना माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे म्हणाले, आमची सत्ता आल्यास पहिल्या कॅबिनेट मीटिंगमध्ये धनगर समाजाचा ST आरक्षणाची प्रश्न सोडू असा शब्द तत्कालीन माजी विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी दिला होता. पण आजतागायत 10 वर्षे झाली, आश्वासन पूर्ण केले नाही. तरी धनगर समाज बांधव येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्यांना त्यांची जागा दाखवून देण्याची वेळ आली आहे, असे सांगितले. रासपचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुनील बंडगर म्हणाले, येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी ST आरक्षणाची अंमलबजावणी झाली नाही तर धनगर समाज बांधव निर्णायक भूमिका घेतील. यापुढे धनगर समाज बांधवांनी फक्त धनगर समाजाच्या उमेदवारालाच मते देऊन आपलेच उमेदवार निवडून आणावेत, असे आवाहन केले. रिपाईचे अक्कलकोट तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे म्हणाले, धनगर समाजाचा ST प्रवर्गात समावेश करण्यासाठी Republican Party of India Athawale गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी याबाबत अनेक वेळा लेखी पाठिंबा दिला आहे. सरकारने धनगर समाजास तात्काळ आरक्षणाची अंमलबजावणी करून त्यांना न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी केली. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते आनंद तानवडे, पंचायत समितीचे माजी विरोधी पक्षनेते बाळासाहेब मोरे, शिवसेना उबाठा गटाचे आनंद बुक्कानुरे, मनसेचे तालुका प्रमुख मल्लीनाथ पाटील, अनिल बर्वे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. रास्ता रोको आंदोलनामुळे नागरिकांची थोडी गैरसोय झाली. जवळपास एक तासभर चक्का जाम केल्याने दोन्ही बाजूला वाहनांची रांग लागली होती. यावेळी पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कोणताही अनुचित प्रकार न घडता रास्ता रोको आंदोलन यशस्वीपणे पार पडले. यावेळी सदर रास्ता रोको आंदोलनावेळी सूत्रसंचालन रासपचे अक्कलकोट तालुका अध्यक्ष दत्तात्रय माडकर यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.